कारण त्यांना हा न्याय द्यायचाच नाही आहे शेवटच्या माणसापर्यंत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो म्हणजे दो एकोणीसशे सतरा साली शाहू महाराजांनी पुण्यामध्ये पहिली बैठक घेतली की पुण्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवावा लगेच पुण्यातल्या भटाभिक्षुकांनी त्या बैठकीवरती दगडफेक केली शाहू महाराज इथं राहत होते ते घर पेटवण्याचा प्रकार प्रयत्न केला आणि पुण्यामध्ये पुण्यामध्ये शिवाजीचा पुतळा बसवणं हा ब्राह्मणांचा अपमान आहे असा ठराव केला कसा काय अपमान आहे भाऊ संबंध काय पण हा ठराव केला एकही एक शिल्पकार मिळू दिला नाही चौथरा बांधून झाला बांबुर्ड्याच्या प्रांगणात म्हणजे आज जे श्री शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूल आहे एस एस पी एम एस शिवाजीनगरला होऊ दिलं नाही महाराजांचा बावीस साली मृत निधन झालं जिवाजीराव शिंदेंना त्या सा स स्वा स्मारक समितीचं अध्यक्ष बनवलं त्यांनी ॲडव्हान्स दिले शिल्पकारांना त्या शिल्पकारांना यांनी पुण्यातून पळवून लावलं मग एक शिल्पकार तयार झाला करमरकर त्याचं नाव तेही सांगायला हवं हो। आणि तो म्हटला मी नाही दबाव घेणार मी पुतळा बनवणार त्याचं घर पेटवण्याचा प्रकार केला तो मुंबईला शिफ्ट झाला त्यांनी मुंबईत पुतळा बनवण्याचं काम सुरू केलं पावणे तीन वर्ष पुतळा बनवत होता तो भरीव पुतळा बनवून झाल्यानंतर ते आता पु कसं शिफ्ट करायचं पुण्याला तर ब्रिटिश गव्हर्नरनी त्या ट्रेनला मालगाडीचे डबे जोडून दिले आणि पुतळा पुण्यामध्ये आणण्याची व्यवस्था करून दिली ती ट्रेन तीन ठिकाणी या भटांनी अडवली तरीही तो आणला गेला आणल्यानंतर तो प्रत्यक्ष जोडणीचं काम सुरू झालं ते जोडणीचं काम करणाऱ्या लोहारांना त्रास दिला हे सगळं होऊन एकोणीसशे अठ्ठावीसला ज्यावेळेला तो पुतळा फायनली बसला त्याचं उद्घाटन झालं ते उद्घाटनासाठी इंग्रज राणीचा मुलगा युवराज त्यावेळेचा प्रिन्स हा भारतात आलेला होता त्यांनी सांगितलं मी येतो उद्घाटनाला त्याला निषेधाची पत्रं लिहिली की येऊ नकोस हा आमचा अपमान आहे पुण्यात आलास तर पुण्यात ज्यावेळेला भारतभरामधून शिवप्रेमी पुण्यात गोळा झाले तेव्हा त्यांना काळे झेंडे दाखवले काळ्या रांगोळ्या घातल्या पुण्यात आदेश काढला की यांना पाण्याचा थेंबही पाजाचा नाही कोणी हे तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करणार आहेत होऊच शकत नाही हे तेव्हापासून द्वेष करतायत त्यांचा शपथ द्यायला तयार शपथ त्यांचा राज्याभिषेक करायला तयार नव्हते आपल्या त्र्यंबकेश्वरचे भटभिक्षुक जे जे नारायण नागबलीच्या नावाखाली लोकांना लुबाडत राहतात माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर